मनात जिद्द, हातात ताकद आणि स्वतःवर विश्वास माणसाला आयुष्यात कधीही हार मिळू देत नाही आणि मिळालीच तर ती क्षणाची असते. म्हणून माणसाने कधीच आयुष्यात हार मानायची नसते. याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्राध्यापिका Padmaja Punse निंगोट आपले मनपूर्वक स्वागत करते. आपल्या आयुष्यात असं घडलंय तरी का की हार मानून घ्यायची आपण? आणि हे बघा, आयुष्य आहे तर हार आणि जीत हे असणारच आहे. आज हार आहे तर उद्याला जीत ही होणारच आहे. जन्म आहे तर मृत्यू हा होणारच आहे. आज रात्र असेल तर उद्या पहाट होणार आहे. आज तुम्हाला काळोख वाटत असेल तर उद्या सूर्यप्रकाश येणार आहे आणि तुमच्या आयुष्यामध्ये प्रकाश हा होणारच आहे. एखादी व्यक्ती गाणं गात असेल आणि तिथून दोन व्यक्ती गेल्या तर पहिली व्यक्ती काय म्हणत आहे की वा, काय सुंदर गाणं गात आहे, आणि दुसरी व्यक्ती काय म्हणत आहे, काय गरीब भिकाऱ्यासारखं गाणं म्हणत आहे. म्हणजे आपापला बघण्याचा दृष्टिकोन. म्हणून दृष्टिकोन बदला, सकारात्मक दृष्टिकोन ठेवा, म्हणजे तुमची हार ही होणार नाही. आणि तुम्हाला असं वाटत आहे की आता माझं काहीच चांगलं होणार नाही, म्हणजे पूर्ण हात टेकले मी, माझ्या आयुष्यात कधी काय होणार हे मला सांगता येत नाही, माझं चांगलं झालं नाही तर तर याची चिंता तुम्ही करू नका. लढत राहा, लढत राहा. आणि कधीपर्यंत लढत राहायचं? शेवटच्या क्षणापर्यंत लढत राहायचं, म्हणजे विजय मिळवेपर्यंत लढत राहायचं. जसं हे बघा की आपण टू व्हीलर चालवतो किंवा फोर व्हीलर चालवतो, आपली गाडी जी असते ती अगदी फुल स्पीडमध्ये असते, पण जेव्हा त्यामधलं पेट्रोल संपतं तेव्हा आपल्याला गाडीची स्पीड कमी करावी लागते, थांबावं लागतं आणि पेट्रोल भरावं लागतं. तसंच जीवनाच्या गाडीचं असतं. जीवनाची गाडी ही फुल स्पीडमध्ये असते, पण कधीतरी तुम्हाला त्याची स्पीड कमी करावी लागते आणि कधी थांबावं लागते आणि नंतर मग त्याची स्पीड आपल्याला घेता येते. म्हणून आपण संघर्ष कर संघर्षाशी म्हणजे सामना द्यायचा आणि लढत राहायचं. आणि लढत राहिल्याने काय होते की तुम्हाला जे काही करायचं असतं, जे काही कार्य तुम्हाला पूर्ण करायचं असतं ते तुम्ही पूर्ण करू शकता. हे बघा, सगळीकडे जर पृथ्वीवर गुलाबाचे फुलंच फुलं असते तर आपल्याला त्याचं एवढं महत्त्व वाटलं असतं का? पण ते कमी आहे त्याचं प्रमाण, म्हणून आपल्याला त्याचं महत्त्व जास्त वाटतं. म्हणजे जे कमी असतं त्याचं महत्त्व आपल्याला जास्त वाटतं. आणि यश आणि अपयश हे तर जीवनामध्ये असणारच आहे. समजा तुम्ही एखाद्या पर्वतावर गेले आणि तिथे उंचावर जाऊन तुम्ही जोरात म्हणाले अपयश. तर तिकडून इको तुम्हाला ऐकायला येईल, अपयश, यश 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 यश. म्हणजे अपयश झालं की तुम्हाला यश येणार आहे, हे तुमचं असं चक्र हे चालूच राहणार आहे. म्हणून जीवनामध्ये हार मानायची नाही. आणि हे जे महान थोर लोक असतात, बघायचं त्यांचं चरित्र. जसं स्वामी विवेकानंद, त्यांची अजिबात आर्थिक परिस्थिती नव्हती, पण तरीही त्यांनी कन्याकुमारीवरून ते त्या स्मारकापर्यंत, म्हणजे आज स्मारक आहे त्या खडकापर्यंत पोहत गेले, कारण त्यांच्याकडे त्या नावाड्याला देण्यासाठी पैसे नव्हते. पण मग त्यांनी जगात किती नाव कमावलं, किती अजरामर झाले ते, भारताचं प्रतिनिधित्व त्यांनी केलं, त्यांनी ते लढत राहिले म्हणूनच ते समोर गेले ना. म्हणून मग आपणही विचार करायचे की काय पैशाची अडचण आहे का, कर्ज झालेलं आहे का, घरातले लोक चांगले वागत नाही का, सासरचे लोक चांगले वागत नाही, माहेरचे लोक चांगले वागत नाही, ऑफिसमध्ये अपमान झालेला आहे, तुमचा चार दोन मार्कांनी नंबर गेलेला आहे, तर याचा तुम्ही विचार करण्यापेक्षा आणि निगेटिव्ह विचार तर बिलकुल करायचा नाही. विचार करायचा असेल तर पॉझिटिव्ह विचार करायचा आणि त्यामधून पॉझिटिव्ह विचारामधून तुम्हाला सोल्युशन मिळतं. निगेटिव्ह विचार जर तुम्ही करत राहिलात तर काय होतं की तुम्हाला त्यामधून समोर जायला वेळच मिळत नाही, तुम्ही त्यामध्येच तिथे गुरफटून राहता. म्हणून कोणत्याही गोष्टीचा निगेटिव्ह विचार हा अजिबातही करायचा नाही. हे बघायचं की आपले लोक किती लढत राहिले, लढत राहिले म्हणूनच आपल्याला स्वातंत्र्य मिळालं ना. जसं आता वर्ल्ड कप एटी थ्रीचा वर्ल्ड कप आणला, आपले क्रिकेट प्ले प्लेयर किती लढत राहिले, किंवा कोणताही वर्ल्ड कप किती लढत राहिले म्हणूनच ते घेऊन येतात ना. म्हणून हे ते आपण त्यांचा आदर्श हा असा आपल्या डोळ्यासमोर ठेवायचा. जसं अफजल खानाची स्वारी आली होती तेव्हा सगळी रयत किती घाबरली होती, सर्वांना वाटत होते की आता काय होणार. पण शिवाजी महाराज आणि जिजाबाई यांना माहिती होतं की शून्यातूनच आपल्याला सगळं निर्माण करायचं आहे आणि त्यांनी रयतेसाठी स्वराज्य निर्माण केलं आणि आपण आज त्या स्वराज्यामध्ये राहत आहोत. कल्पना चावला अंतराळातून येत असताना त्यांना माहिती झालं होतं की आता हे अंतराळयान जळणार आहे, त्याचा स्फोट होणार आहे, पण तरीही त्यांनी भरभरून जगून घेतलं. म्हणून आपणही भरभरून जगून घ्यायचं आणि ज्या क्षणामध्ये असतो आपण, लिव्ह इन मोमेंट्स, त्या क्षणाचा आपण आनंद घ्यायचा. हे बघा, असं लक्षात ठेवायचं की अपना भी दिन आएगा असं आपण म्हणतो की नाही, तर त्याप्रमाणे प्रत्येकाचा दिवस हा येतच असतो. आणि एक मराठीमध्ये सुंदर वाक्य आहे की हेही दिवस निघून जातील.
कारण हार ही असते, ही एक जीवनाचं रहस्य असतं आणि तुम्हाला हारण्या जिंकण्याची मजा तेव्हाच येते की जेव्हा तुम्ही तुमची थोडीशी हार कधीतरी झालेली असेल. म्हणून हार जीत ही चालूच असते, याचा आपण विचार करत बसायचा नाही. आपण फक्त काय करायचं, लढत राहायचं आणि संकटाशी सामना देत राहायचा. म्हणजे तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये जे काय मिळवायचं असेल ते तुम्ही मिळवू शकता, म्हणजे लढत जर तुम्ही देत राहिलात तर. दुसरं हे असतं की आपण सर्वांनी सातव्या वर्गामध्ये एक हिंदीमध्ये कविता सर्वांनीच आपण म्हणजे ती ऐकलेली आहे की लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. किती सुंदर लाईन्स आहे ह्या. आणि हे बघा की शेवटी ज्या त्यांनी जे सांगितलेलं आहे शेवटी की कुछ भी करने से, जो जो कुछ भी आपको करना है उससे जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की हार नहीं होती. म्हणजे तुम्हाला लाईफमध्ये जर काही करायचं असेल, तुमचा जय जयकार करून घ्यायचा असेल तर प्रयत्न करणं हे तुम्हाला अतिशय आवश्यक आहे. प्रयत्न सोडायचे नाही आणि पॉझिटिव्ह लढत राहायचं, लढत राहायचं, विजय मिळवेपर्यंत आपण लढत राहायचं. तुम्हाला विजय हा मिळणारच आहे, कारण आपला बघण्याचा दृष्टिकोन आपण बदलून टाकायचा. आणि सकारात्मक, आता सकारात्मक एनर्जी कुठून घ्यायची, तर सकारात्मक लोकांसोबत राहायचं, ज्यांचे विचार सकारात्मक आहे, ज्यांच्यासोबत राहिले आणि तुम्हाला आनंद वाटतो अशा लोकांसोबत राहायचं. त्यांच्यामधून आपण सकारात्मक प्रेरणा घ्यायची, सकारात्मक विचार घ्यायचे आणि त्यामुळे काय होतं, आणि कोणत्याही संकटाला घाबरून जायचं नाही. हार आहे तर जीत ही होणारच आहे हे नेहमी लक्षात ठेवायचं आणि तक्रार करायची नाही, तर मार्ग शोधायचा, संशय घ्यायचा नाही, मनावर विश्वास ठेवायचा, दुःखात राहायचं नाही, आनंदाकडे बघायचं. म्हणजे आपण जर आपले विचार असे ठेवले तर काय होतं की आपण मग त्या दृष्टीने प्रयत्न करतो आणि त्या दृष्टीने प्रयत्न केले आपण सतत संघर्ष, संघर्षमय ते प्रत्येकाच्या जीवनामध्ये असतोच संघर्ष, असं काहीच नाही. हार आणि जीत तर ही चालूच राहणार आहे. आज तुम्ही हरलात पण लढत राहा, लढत राहा, लढत राहा, कुठपर्यंत, जोपर्यंत तुम्हाला विजय मिळत नाही. आणि बघा की नक्कीच तुम्ही विजयी होणारच आहे. म्हणून आजच ठरवून टाका की जीवनामध्ये मी कधीही हार मानणार नाही आणि मी जीवनामध्ये जिंकणारच आहे. असेच हसत राहा, आनंदी राहा. पुन्हा भेटूया माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.